सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये वस्त्रनगरी इचलकरंजीत सुवर्णमहोत्सवी मराठी साहित्य संमेलन झाले होते. या संमेलनपूर्तीच्या सुवर्ण महोत्सवाचे औचित्य साधत वस्त्रनगरीत पुन्हा त्याच्या स्मृती जागविल्या जाणार आहेत. त्यानिमित्ताने गुरुवार सव्वीस डिसेंबर रोजी डीकेटीई राजवाडा दरबार हॉलमध्ये सुवर्णमहोत्सवी स्मृती जागर कार्यक्रम आयोजित करण्यात आले असल्याची माहिती या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. आपटे वाचन मंदिराच्या माध्यमातून हा कार्यक्रम भव्य दिव्य प्रमाणात साजरा करण्यात येणार असल्याचे सांगत माजी आमदार आवाडे म्हणाले, इचलकरंजीत एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व पु ल देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली सुवर्णमहोत्सवी साहित्य संमेलन गोविंदराव हायस्कूलच्या प्रांगणात झाले होते. या संमेलनातून शिल्लक राहिलेल्या निधीतून स्मृती ट्रस्ट स्थापन करण्यात आला आहे. त्यातून दरवर्षी इंदिरा संत उत्कृष्ट साहित्यकृती पुरस्कार दिला जातो. या साहित्य संमेलनाला येत्या सव्वीस डिसेंबरला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे या संमेलनाच्या स्मृतींचा जागर करण्याचा निर्णय शहरातील साहित्यप्रेमी मंडळींनी घेतला आहे. या सुवर्णमहोत्सवी स्मृती जागरासाठी नवी दिल्लीत फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवाळकर यांना निमंत्रित करण्यात आले आहे. त्यांनी या अभिनव संकल्पनेचे स्वागत केले असून उपस्थित राहण्याचा शब्दही दिला आहे. याशिवाय साहित्यिक मंडळींसह साहित्यप्रेमी नागरिकांना निमंत्रित केले जाणार असून सर्वांना मोफत प्रवेश असणार आहे. विशेष म्हणजे इचलकरंजीतील सुवर्ण महोत्सवी साहित्य संमेलन आयोजनात कार्यरत राहिलेल्या दहा ते बारा जणांचा या निमित्ताने सत्कार केला जाणार आहे. तत्कालीन साहित्य संमेलनास इचलकरंजीच्या जहागीरदारांचे नाव देण्यात आले होते. त्यामुळे त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी दरबार हॉलमध्ये हा कार्यक्रम होणार असल्याचे स्वागताध्यक्ष आवाडे यांनी सांगितले. सुवर्णमहोत्सवी साहित्य संमेलनाच्या सुवर्णमहोत्सवी स्मृती जागर कार्यक्रमाच्या निमित्ताने सकाळी ग्रंथदिंडी काढण्यात येणार आहे. गोविंदराव हायस्कूल येथून ग्रंथदिंडी निघेल. त्यानंतर राजवाडा दरबार हॉलमध्ये दिंडी पोचल्यानंतर त्या ठिकाणी दोन ते अडीच तासांचा कार्यक्रम होईल. तर याच दिवशी सायंकाळी पंडित बाळकृष्ण बुवा संगीत साधना मंडळाच्या वतीने दर्जेदार संगीताचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमातूनही साहित्य संमेलनाच्या स्मृती जागविल्या जाणार आहेत. पत्रकार परिषदेला दिलीप शेंडे, अशोक सौंदतीकर, सुषमा दातार, प्रसाद कुलकर्णी, advocate Swanand Kulkarni, Ashok Kesarkar, doctor S P Marda, Patloba Patil आदी उपस्थित होते.